शेतकरी मित्रांनो, सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील पावसासंदर्भात. उद्या एकोणीस ऑगस्ट दोन हजार चोवीस सोमवार, उद्यापासून राज्यातील पावसाचा जोर भयंकर स्वरूपात वाढणार आहे. राज्यातील काही जिल्ह्यांना उद्याच्या दरम्यान ढगफुटी पावसाचा इशारा देण्यात आला आहे. तर मित्रांनो, जाणून घेऊयात सविस्तर माहिती, पण त्यापूर्वी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. तर मित्रांनो, सविस्तर माहिती अशी की उद्याच्या दरम्यान मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, पंढरपूर आणि अहमदनगरच्या परिसरामध्ये मोठा वादळी वाऱ्यासह आणि विजांच्या कडकडाटासह जोरदार स्वरूपाचा पाऊस होणार आहे. तसेच कोकणात देखील भयंकर अतिवृष्टीचा इशारा उद्यापासून पुढील तीन दिवस देण्यात आला आहे. यामध्ये मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरारच्या परिसरामध्ये उद्यापासून पुन्हा एकदा मोठ्या पावसाला सुरुवात होणार आहे. मराठवाड्यात पाहिले असता मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिवच्या भागात देखील आता पावसाला सुरुवात होणार आहे. हा पाऊस पुढील आठ दिवस राज्यात कायम राहू शकतो. तसेच मित्रांनो, उत्तर महाराष्ट्रात पाहिले असता नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाडच्या परिसरातील काही भागात वातावरणात बदल होऊन पावसाला सुरुवात देखील झालेली आहे. मात्र उद्यापासून आणखी पावसाचा जोर या भागात वाढलेला पाहायला मिळू शकतो. विदर्भात पाहिले असता विदर्भातील अकोला, अमरावती, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडारा, यवतमाळ, वर्धा, वाशिम, बुलढाणा तसेच नागपूरच्या परिसरामध्ये विजांच्या कडकडाटासह ढगांच्या गडगडाटासह भयंकर स्वरूपाचा पाऊस आपल्याला उद्या दुपारनंतर आणि रात्री झालेला पाहायला मिळेल. तर मित्रांनो, ही होती हवामानाची छोटीशी अपडेट. आपल्याबरोबरच इतरांना पण शेअर करा. व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.